अहमदनगर शहरात दोन गटातील वादावरून एकमेकांवर कोयत्यानं हल्ला करणारे सात आरोपी आणि एक विधी संघर्षित बालक गुन्हे शाखेकडून ताब्यात घेण्यात आले. अहमदनगरमधील बोलेगाव गांधीनगर येथील रहिवासी चेतन सरोदे हा लोकसभा निवडणुकीवेळी मतदान केंद्राजवळील भाजपच्या बूथजवळ थांबलेला असल्याच्या कारणावरून अठरा मे दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास आदेश भिंगारदिवे, संकेत भिंगारदिवे, जमीर पठाण, सोन्या लांडगे, रोहित जाधव, पंकज दराडे आणि त्यांच्यासोबत असलेले इतर अनोळखी चार पाच साथीदार यांनी लाकडी दांडका कोयत्याने चेतन सरोदे आणि त्याच्यासोबत असलेल्या मित्रांना मारहाण केली. या घटनेबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात चेतन सरोदे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल आहे. तर या घटनेतील आदेश भिंगारदिवे यास पंकज दराडे याला मारहाण झाल्याची माहिती मिळाल्याने तो त्यांच्या मित्रासह गावडे किराणा दुकानासमोर जाऊन आशिष शिरसाट, चेतन सरोदे, योगेश सरोदे, शारुण जाधव, यश शिरसाट यांना तुम्ही मारहाण का केली याबाबत विचारणा केली असता त्यांनी भिंगारदिवे आणि त्याच्या मित्रांना लाकडी दांडकं कोयत्यानं मारहाण केली. याबाबत भिंगारदिवे यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर एकमेकांवर कोयत्यानं हल्ला करणारे सात आरोपी आणि एक विधी संघर्षित बालक यांना पोलिसांनी मोठ्या शिताफीनं ताब्यात घेतलंय आणि पुढील तपासकामी तोफखाना पोलीस स्टेशनला हजर केलं असून तोफखाना पोलीस पुढील तपास करतायत. तर ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर शहर अमोल भारती यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.